मिरज तालुक्यातील आरग या गावात केली गेली चुकीची पाईपलाईन, त्यामुळे गावकऱ्यांची बिघडली लाईफलाईन. आरग तालुका मिरज येथील पेयजल योजनेमध्ये कोट्यावधी रुपयांचा घोटाळा झाल्याचा आरोप नेत्यांनी व नागरिकांनी केला आहे. आरग येथील व्यापारी बाजारपेठेतील रस्ता हा तीस ते चाळीस वर्षानंतर काँक्रिटीकरण झाला, त्यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. पण प्रशासनाने पेयजल योजनेसाठी एकदम निकृष्ट दर्जाची पाईप वापरल्यामुळे वारंवार लिकेजचे प्रमाण वाढले. या कारणाने नवीन काँक्रिटीकरण रस्ता व गल्लीबोळातील रस्ते उकरून सत्यानाश करण्याचा घाट घातला जात आहे. यावर काही प्रतिक्रिया.
पाणीपट्टी जरी पाहिजे असेल तर मग गावाला सगळा पाण्याचा पुरवठा व्यवस्थित झाला पाहिजे. एका गल्लीला जास्त पाणी सोडतात, एका गल्लीला कमी सोडतात. तोंड बघून सोडायचं नाही पाणी.
आणि महिना झाला नाही.
आता महिना नवा पंधरा तीन आठवडे होऊन गेलं, पाण्याचे थेंब नाही. माणूस जगायचं काय मरायचं हेच ग्रामपंचायतनं सांगायला पाहिजे. आणि मा- पावसाळ्यात ही तरा, उन्हाळ्यात काय तरा होईल माणसाची? आ- आरोग्याला पाण्याची अजिबात पुरवठा नाही. पाणी पुरवठा हे सगळ्याच केला पाहिजे हा.
मी आरगेतला एक छोटा व्यापारी आहे आणि मी आज मी बाजारपेठेमध्ये माझं दुकान आहे. बाजारपेठेचा रस्ता हा पंधरा वीस वर्षा वीस पंचवीस वर्षात झाला नव्हता, म्हणजे चांगल्या पद्धतीनं रस्ता झालेला आहे, कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे आणि छान वाटतं आज गावामध्ये फिरत असताना. परंतु एक खंत अशी आहे की त्याने ते व्यव- हे पा म्हणजे कॉन्क्रिटीकरण चांगलं केलं आहे, त्यांनी निधी चांगला आणला, गावासाठी त्यांनी विकास केला, ही गोष्ट खरी आहे. परंतु पाण्याची जी लेन त्यांना पाणी पाणी म्हणजे पिण्याची पाण्याची सोय, पिण्याची पाण्याची पाईपलाईन हे त्यांना थोडंफार जमलेलं नाही आहे. ते तिने त्यांनी लक्ष देऊन क- करावं. आणि काय आहे, त्यासाठी पाईपलाईनसाठी आणि तेच कॉन्क्रीट त्यांना खोदकाम करायची पाळी आलेली आहे. त्यामुळे केलेला रस्ता हा चांगला असून आणि तिथं खड्डे पडणे किंवा आणि तिथं खोदकाम करणे आणि ते पेटेमध्ये आणि बरोबर दिसते ना, तर त्यासाठी तिने एक काहीतरी वेगळा मार्ग काढावा आणि त्यासाठी पाण्याची पिण्याची पाईपलाईन व्यवस्थित सुधारणा करावी आणि असंच गावाची आणि गावची सुधारणा व्हावी.
तुम्ही काय पुढारीपणा करणार आहे? सरळ बाबानो, तुम्ही कोण पुढारी असला तर राजीनामा द्या आणि तुमच्या घरात बसा. काय करायचं सरकार एकदा करू दे, नाही तर मातीत घालू द्या मला.
Hirkani News करिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.